सर्वांना नमस्कार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. स्क्रीनवरती जो विषय आहे, नगरपरिषद संवर्गातील रिक्त पदांचा अहवाल आणि आगामी भरतीची शक्यता, म्हणजे आगामी काळामध्ये भरतीची शक्यता आहे. तर महाराष्ट्र नगरपरिषद संवर्गामध्ये जी काही पदं येतात त्या पदांच्या बाबतीमध्ये मंजूर पदं, त्यानंतर भरलेली पदं आणि रिक्त पदं या बाबतीमधला हा आजचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे बघणार आहोत की नगरपरिषद संवर्गातील जी काही पदं येतात त्या पदांमध्ये किती भरलेली पदं आहेत आणि आता सध्या रिक्त पदं किती आहेत जी आगामी भरतीमध्ये ती येऊ शकतात, जेणेकरून जेणेकरून नगरपरिषद संवर्गामधील पदांसाठी तयारी करणाऱ्या त्या बांधवांना हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असा असेल. तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. आपण त्या पी डी ओमध्ये त्या पी डी एफमध्ये नेमकी कोणती पदं येतात आणि त्यामध्ये रिक्त किती पदं आहेत त्याची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. आपण ती पी डी एफ बघूया. मित्रांनो, तुमच्यासमोर ही जी पी डी एफ आहे त्या पी डी एफमध्ये ही जी पदं आहेत ही महाराष्ट्र नगरपरिषद सेवा संवर्गातील मंजूर, कार्यरत व रिक्त पदांची जी आकडेवारी आहे ती तीस पाच दोन हजार पंचवीस रोजीची तीस पाच दोन हजार पंचवीस रोजीची संभाव्य आकडेवारी आहे. आणि या आकडेवारीमध्ये त्या त्या डिव्हिजनमध्ये त्या त्या डिस्ट्रिक्ट आणि काउन्सिलमध्ये जी काही पदं येतात ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हा व्हिडिओ मोठा होणार नाही आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जे काही पहिलं पद बघूया त्या पदामध्ये अभियांत्रिकी सेवा स्थापत्य हे जे पद आहे तर त्या पदाची ही जी आकडेवारी आहे त्यामध्ये मंजूर पदं, त्यामध्ये बघा आता अमरावती, त्यामध्ये अकोला आणि त्या ठिकाणी अकोट, बालापूर वगैरे हे जे सब कॅटेगरी आहेत डिस्ट्रिक्टमधले, की त्यामध्ये ही जी पदं येतात ती आपण बघतोय. यामध्ये अभियांत्रिकी सेवा स्थापत्य ती जी पदं आहेत ती पदं या ठिकाणी आपण बघतोय. आता यामध्ये जवळजवळ अभियांत्रिकी सेवा स्थापत्य ही खूप मोठी आकडेवारी आहे. आता यामध्ये जवळजवळ तीनशे चौऱ्याण्णवच्या आसपास, म्हणजे एकंदरीत आपण हे बघूया की एकशे पंधरा यामध्ये अठ्ठेचाळीस जागा अठ्ठेचाळीस जागा ह्या या ठिकाणी अठ्ठेचाळीस जागा ह्या क्लास वन, एकशे पंचावन्न जागा ह्या क्लास टू आणि दोनशे चार जागा ह्या क्लास थ्री पोस्टच्या आहेत. म्हणजे जवळजवळ अभियांत्रिकी स्थापत्यच्या चारशे सात जागा आहेत की ज्या आत्ता सद्यस्थितीमध्ये रिक्त आहेत. यामध्ये क्लास वन, क्लास टू आणि क्लास थ्री अशा ह्या पोस्ट आहेत. तर अभियांत्रिकी स्थापत्य साठी तयारी करणाऱ्या जी काही कॅन्डिडेट आहेत त्यांनी या पदांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, यानंतर अभियांत्रिकी सेवा संगणक ही जी पोस्ट आहे या पोस्टसाठी एकूण किती रिक्त जागा आहेत आणि किती त्या ठिकाणी क्लास वन आणि क्लास टूसाठी आहेत ते आपण या ठिकाणी बघतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी सहा पदं ही क्लास वनसाठी आहेत, सात पदं जी आहेत ती या ठिकाणी क्लास टूसाठी आहेत आणि अठ्ठावन्न पदं ही क्लास थ्रीसाठी आहेत, जी एकूण सत्तावन्न पदं होतात. आता या ठिकाणी आपण बघतोय की क्लास वन, क्लास टू आणि क्लास थ्री अशी ही पदं आहेत. तर एकंदरीत अभियांत्रिकी सेवा संगणकाच्या बाबतीमध्ये सहा पदं ही क्लास वन, सात पदं ही क्लास टू आणि अठ्ठावन्न पदं ही क्लास थ्रीची आहेत. त्यानंतर अभियांत्रिकी सेवा विद्युत ही या संवर्गाची जी पदं आहेत ती पदंही या ठिकाणी आपण बघूया. मित्रांनो, ही आकडेवारी तुम्हाला दाखवणे अत्यंत गरजेचं आहे. आता यामध्ये क्लास वनची चार पदं आहेत रिक्त, त्यानंतर अकरा पदं ही क्लास टूची आहेत आणि सत्तावीस पदं ही क्लास थ्रीची आहेत. अशी टोटल जी पदं आहेत रिक्त ती बेचाळीस आहेत. आणि ही पोस्ट कोणती आहे तर ही पोस्ट आहे अभियांत्रिकी सेवा विद्युत. रिक्त पदं आपण बघतोय कारण यामध्ये बघा, यामध्ये मंजूर पदे, भरलेली पदे आणि रिक्त पदे, तर आपण रिक्त पदे या ठिकाणी बघतोय. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे अभियांत्रिकी सेवा पाणी पुरवठा मलनिस्सारण व स्वच्छता विभाग. तर हे यामध्ये जी पदं आहेत तीही आपण बघूया. आता यामध्ये मित्रांनो जी पदं आहेत ती पदं थोडासा उशीर लागेल, परंतु ही बघणं फार गरजेचं आहे. यामध्ये ती पदं ही एवढी आहेत की क्लास वनची दोन पदं आहेत, चोवीस पदं ही क्लास टूची आहेत आणि पासष्ट पदं ही क्लास थ्रीची आहेत, म्हणजे जवळजवळ एक्क्याण्णव पदं ही या संवर्गाची आहेत. त्यानंतर पोस्ट आहे लेखापाल व लेखापरीक्षक. तर या लेखापाल आणि लेखापरीक्षकाची किती पदे रिक्त आहेत तीही आपण या पी डी एफच्या माध्यमातून बघूया.
मित्रांनो बघा, या ठिकाणी टोटल रिक्त पदं आहेत, त्यापैकी आठ पदं ही क्लास वनची खाली आहेत, तेहतीस पदं ही या ठिकाणी क्लास टूची आहेत आणि एकशे पंचावन्न पदं ही क्लास थ्रीची आहेत. म्हणजे जवळजवळ एकशे शहाण्णव पदं ही या ठिकाणी रिक्त आहेत. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे कर निर्धारक व प्रशासकीय सेवा आणि ही जी आकडेवारी आहे ही तीस पाच दोन हजार पंचवीसची आहे. यामध्ये जी काही आकडेवारी शासनाकडे आहे ती त्या आकडेवारीच्या अंती ही माहिती आहे. तर यामध्ये मित्रांनो जी पद आहे ते कर निर्धारक व प्रशासकीय सेवा, त्यामध्ये बघा बावन्न पदं ही क्लास वनची आहेत, एकशे एक्क्याण्णव पदं ही क्लास टूची आहेत आणि चारशे सदुसष्ट पदे ही क्लास थ्रीची आहेत. जवळजवळ सातशे दहा पदं ही या संवर्गामध्ये येतात. त्यानंतर अग्निशमन सेवामध्ये जवळजवळ किती पदं आहेत तेही आपण या ठिकाणी बघू, कारण हा मेचा आकडा आहे, यामध्ये काही आकडेवारी वाढू शकते. तर यामध्ये अग्निशमन सेवामध्ये आपण आकडेवारी बघूया की यामध्ये क्लास वनची पंधरा पदं आहेत, सदुसष्ट पदं ही क्लास टूची आहेत आणि तीनशे सत्तावीस पदं ही या ठिकाणी क्लास थ्रीची आहेत. चारशे नऊ पदं ही एकंदरीत या पोस्टला येतात. स्वच्छता निरीक्षक सेवामधून रिक्त पदं जी आहेत ती या ठिकाणी आपण बघूया. तर त्यामध्ये रिक्त पदं जी आहेत ती रिक्त पदं या ठिकाणी बाव बारा पदं ही क्लास वनची आहेत, पंचेचाळीस पदं ही क्लास टूची आहेत आणि दोनशे पंचेचाळीस पदं ही या ठिकाणी क्लास थ्रीची आहेत. अशी टोटल तीनशे दोन पदं ही स्वच्छता निरीक्षक सेवाची आहेत. तर एकंदरीत मित्रांनो आतापर्यंत आपण स्वच्छता निरीक्षक सेवा ची पदं आपण बघितली. तर या ठिकाणी मित्रांनो आपण ही आकडेवारी यासाठीच बघितली की नगरपरिषद नगरपरिषद म्हणजे महाराष्ट्र अंतर्गत ज्या नगरपरिषदा येतात त्यामध्ये जी काही विविध सेवा संवर्गातील पदं आहेत त्यापैकी मंजूर पदं, कार्यरत व रिक्त पदांची माहिती तीस पाच दोन हजार पंचवीसची जी संभाव्य आकडेवारी आहे ती आकडेवारी या ठिकाणी आपण बघितली. छोटासा व्हिडिओ आहे पण या पदांसाठी तयारी करणाऱ्या मुलांनी कामाला लागणं फार गरजेचं आहे भविष्यात, कारण या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो काही कार्यक्रम हाती घेतला आहे दीडशे दिवसाचा, यामध्ये ह्या पदांची जाहिराती किंवा या पदांची भरती लवकरच येण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळे तयारीत राहणं फार गरजेचं आहे. यासाठी ही आकडेवारी तुमच्यासमोर ठेवलेली आहे. जास्तीत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे बांधव या पदांची तयारी करतायत ते अजून जोमाने लागतील. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.